हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे रंगकाम व शिवतीर्थ परिसराचे सुशोभीकरण हा अनोखा उपक्रम शिवसेना सांगली शहरप्रमुख मयूर घोडके यांच्या वाढदिवसानिमित्त स्वखर्चातून राबविण्यात आला. कोणताही गाजावाजा न करता, देणगी न मागता केलेल्या या उपक्रमामुळे सांगलीकरांसमोर एक वेगळा आदर्श ठेवण्यात आला. या सोहळ्यात भाग्यलक्ष्मी महिला उद्योजिका ग्रुपच्या महिलांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण करून पुष्पहार अर्पण करत आरती करण्यात आली. त्यानंतर लेझिम गान पथकाच्या तालावर सादर झालेल्या प्रात्यक्षिकांनी परिसर दुमदुमून गेला. घोषणांनी व परि देशभक्तीपर गजरांनी वातावरण शिवमय झाले. सुंदर रंगकाम व विद्युत रोषणाईने उजळलेला संपूर्ण परिसर पाहण्यासाठी सांगलीकरांची मोठी उपस्थिती होती. भक्तिमय आणि उत्सवी वातावरण पार पडलेला हा सोहळा सर्वांसाठी अभिमानाचा क्षण ठरला. मयूर घोडके यांनी आपल्या प्रत्येक वाढदिवशी वेगळा उपक्रम राबवण्याची परंपरा कायम ठेवली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये प्रथमच शिवतीर्थाचे रंगकाम, दोन हजार वीसमध्ये पोलीस चौकीजवळ गजराज प्रतिकृती उभारणे असे उपक्रम त्यांनी केले होते. यंदा पुन्हा एकदा शिवतीर्थाचे सुशोभीकरण करून त्यांनी समाजोपयोगी कार्याचा वारसा पुढे चालवला आहे. शिवभक्तांचा हा उपक्रम सांगलीकरांसाठी प्रेरणादायी व अभिमानास्पद ठरला असून शहराच्या सांस्कृतिक अभिमानात भर घालणारा ठरल्याचे नागरिकांनी मत व्यक्त केले.
आज सांगली शिवतीर्थ इथं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती जी रंगकाम करायचं होतं त्याचं आज पूर्ण होऊन त्या सुशोभीकरणाचं काम पूर्ण होऊन महाराजांच्या मूर्तीची पूजा करून इथं फुलवृक्ष फुल वृक्ष करून इथं कार्यक्रम केलेला आहे. दोन हजार एकोणीस साली पण अशीच संधी मला या इथं मिळाली होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या रंगकामाची. त्यानंतर आज सहा वर्षानंतर मी ज्यावेळी इथं एक महिन्यामागं आलेलो त्यावेळी महाराजांची मूर्ती बघितली. त्यावेळी मूर्ती बघून मला असं वाटलं की बाबा अनेकदा मूर्ती कर रंगकाम करणं गरजेचं आहे, म्हणून मी लगेच महापालिकेत गेलो. महापालिकेत गेल्यावर तिथं कोणी प्रस्ताव दिला आहे का का किंवा या मूर्तीसाठी काय निधी वगैरे आला आहे का याची मी सविस्तर माहिती घेतली. पण तिथं माहिती घेतली असता कळाली की यांना या मूर्तीसाठी कोणी कसलाही प्रकारचा प्रस्ताव दिला नव्हता. मग मी माझ्या डोक्यात विचार आला की आता हे चालू आहे आपलं पक्ष पंधरवडा चालू आहे, योगायोगानं आपला वाढदिवस पण येत आहे, तर वाढदिवसाचा खर्च पूर्ण सगळा टाळून म्हणलं आपण अनेकदा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती रंगकाम करायची आपल्याला सुवर्ण संधी आलेली आहे, त्या संधीचं आपण सोनं करू. आणि परत सांगलीकरांचं सगळ्यांचं, मी अनेकदा सांगतो, सांगलीकरांचं सगळ्यांचं हे देवघर आहे, तर या देवघराची एक सुशोभीकरणाची मला संधी मिळालेली आहे, त्याबद्दल मी एक म्हणजे कसे व्यक्त करायचे हे मला कळत नाही. तर मला ही संधी मिळाली, त्या संधी मी आज रंगकाम पूर्ण केलेलं आहे. या हिशोबानं मी सगळं म्हणजे आज केलेलं आहे. मी आज छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणजे बोलण्याच्या पलीकडेच म्हणजे हे सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. तोंडावर आपले दौड आहे, दुर्गामाता दौड आहे, दसरा आहे, दिवाळी आहे, हे मोठे सण असताना मला असं वाटलं की बाबा आपलं जे सांगलीकरांचं देवघर आहे हे पण सुशोभीकरण झालं पाहिजे. या हेतूनच आपण बरेच सहा वर्ष झाल्यानंतर मूर्ती रंगकाम करायचं पण होतं. हे सगळा विचार करून सर्व मला माझे सहकारी आहेत कृष्णामाई ट्रॅकर्स ग्रुपचे, परत माझा जो मित्रपरिवार आहे आणि भाग्यलक्ष्मी महिला जो उद्योजिका ग्रुप आहे यांच्या वतीनंच आज हा कार्यक्रम घेऊन आज महाराजांच्या मूर्तीचं अनावरण करून आपण सुशोभीकरणाचं काम पूर्ण केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.